KLD विद्यालय व स्वर्गीय प्रवीण काका विश्वासराव देवरे उच्च माध्यमिक विद्यालय दहिवड येथे देवळा तालुकास्तरीय 22वे विज्ञान प्रदर्शनाचे भव्य दिव्य उद्घाटन. बातमी देवळा येथून. आज दिनांक 16 डिसेंबर 2025 रोजी विद्यालयात भव्य दिव्य अशी तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी देवळा तालुक्यातील सर्व विज्ञान शिक्षक व विद्यार्थी यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाप्रसंगी उद्घाटक म्हणून देवळा तालुक्याचे गटविकास अधिकारी प्रशांत पवार साहेब, पंचायत समिती देवळाचे गटशिक्षणाधिकारी सतीश बच्छाव साहेब, नाशिक जिल्हा मुख्याध्यापक संघाचे कार्याध्यक्ष SK Sawant, Deola तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष NR More, शिक्षण विस्तार अधिकारी माननीय किरण विसावे साहेब, विश्वनाथ जाधव साहेब, केंद्रप्रमुख PK आहेर, केंद्रप्रमुख राजेंद्र आहेर साहेब व्यासपीठावर उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी ग्राम शिक्षण समिती उमराणेचे चेअरमन प्रशांत चंदूदादा विश्वासराव देवरे हे अध्यक्षस्थानी होते. त्यांच्या समवेत ज्येष्ठ संचालक विश्वासराव नामदेव देवरे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष, उमराणे गावच्या प्रथम नागरिक सरपंच श्रीमती कमलताई विश्वासराव देवरे, संस्थेचे सचिव शिवाजी नामदेव देवरे, ज्येष्ठ संचालिका उषा शिवाजी देवरे, काशीनाथ भीमराव देवरे, संजय आनंदराव देवरे, संदीप पोपट देवरे, त्याचबरोबर ग्रामशिक्षण समितीचे सर्व मुख्याध्यापक, देवळा तालुका मुख्याध्यापक संघाचे पदाधिकारी व देवळा तालुका विज्ञान अध्यापक संघाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. दहिवड गावातील प्रथम नागरिक सरपंच सोपुष्पाताई पवार, उपसरपंच राजारामजी ठाकरे, सोनवणे, संजय दहिवडकर, आदिनाथ ठाकूर, तंटामुक्तीचे अध्यक्ष गणेश देवरे, सुनील आहिरराव आदी ग्रामस्थ व्यासपीठावर उपस्थित होते. आलेल्या सर्व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यानंतर विद्यालयाकडून आलेल्या सर्व पाहुण्यांचे शाल श्रीफळ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. विद्यालयाचे मुख्याध्यापक NR Chavan sir यांनी आपले प्रास्ताविक सादर करताना विज्ञान ही काळाची गरज, विज्ञानाचे अनेक पैलू उलगडत मान्यवर, ग्रामस्थ व विद्यार्थिनींना विज्ञानाविषयक सखोल असे मार्गदर्शन केले. यानंतर अध्यक्ष भाषणात प्रशांत चंदूदादा विश्वासराव देवरे यांनी उपस्थित विद्यार्थी, शिक्षक व ग्रामस्थ यांना विज्ञानाविषयी मौलिक असे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक नितीन जाधव यांनी केले, तर कार्यक्रमाचा समारोप विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक MN वाघ यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानून केला. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.